फक्त याच्या
या
मामा, मामा, हे 2 मिनिटं बघा. हे रे.
ए बाबा, तुझ्या माणूस आहे ना पक्का.
हा, इकडे बघा. भारत माता की.
ये तो ना इंसाफी है भाऊ.
आमचं स्वर्गीय भानुताई गडकरी ग्रामीण विकास संस्था, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरीचा उद्देशच आहे स्वस्त नागपूर, सुंदर नागपूर, निरोगी नागपूर. या उद्देशाने पूर्ण नागपूर शहरात आम्ही नेत्र तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन करत असतो, अल्पदरात चष्म्याची सोयसुद्धा करत असतो. आज या मध्य नागपूर या भागातले लाडके माजी नगरसेवक बंडू सुधीरजी राऊत यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा लोकांचा आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा या उद्देशाने त्यांनी या ठिकाणी विविध प्रकारच्या नेत्र तपासणी, रक्त तपासणी, BP, sugar, general, स्त्रीरोग, औषधीचे वाटप, ऑपरेशन, चष्मा वाटप, विविध प्रकारचे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. जवळपास आतापर्यंत 300 ते 400 लोकांनी याचा लाभ घेतला. अजूनही हे शिबिर सुरू आहे. समस्त या मध्य नागपुराच्या लोकांनी आणि या परिसरातल्या लोकांना मी विनंती करतो की आदरणीय जे बंडू भाऊ राऊत यांनी जे शिबिर आयोजित केलं, सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आणि स्वर्गीय भानुताई गडकरी ग्रामीण विकास संस्था नेहमी या रोगनिदान शिबिरमध्ये मदत करते. त्यांनी सर्वांनी याचा पण लाभ घ्यावा. धन्यवाद.
आरोग्य शिबिराचं इथे आयोजन करण्यात आलं.
स्वर्गीय भानुताई गडकरी ग्रामीण विकास संस्थेतर्फे नितीनजी आमचे जे लोकप्रिय खासदार आहे नागपूर शहराचे, यांनी या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. स्वास्थ्य सेवा ही गरिबापर्यंत पोहोचवावी आणि त्यांची जास्तीत जास्त सेवा करण्यात यावी या उद्देशाने नितीनजींनी हे जे कार्य चालू केलेलं आहे तेच कार्य आम्ही लहान कार्यकर्ते समोर नेत आहे, एवढंच त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे.
आरोग्य शिबिरामध्ये कोणकोणत्या तपासण्या केल्या जातात?
आज इथे डोळे तपासणी झालेली आहे, ECG झालेला आहे, शुगर तपासणी झाली आहे, BP तपासणी झालेली आहे, अशा अनेक दंत तपासणी झालेली आहे. स्त्रीरोग तज्ज्ञसुद्धा इथं आलेले आहेत. अशा अनेक प्रकारच्या 12 ते 13 टेस्ट आपण इथे करून घेतलेल्या आहे आणि ज्या लोकांना औषधाची आवश्यकता होती त्या लोकांना औषधाचं वाटपसुद्धा इथे केलेलं आहे.
या वाढदिवसानिमित्त तुम्ही काय संकल्प?
या वाढदिवसानिमित्त नितीनजी जे सेवा करतात या नागपूर शहराची, तशीच सेवा छोट्या प्रमाणात का होईना या आपल्या हातून घडावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.